नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी भोगीसाठी मस्त अशी मिक्स भाजी, रेको लेकरोळी भाजी म्हणतात त्याला, किंवा मिक्स भाजी भोगीची असते ती बनवले, रस्सा भाजी बनवले. आता ही भाजी मी झणझणीत अशी कोल्हापूर मसाल्यामध्ये बनवले. तुम्ही तुमच्याकडे जो मसाला असेल तो वापरून बनवा. आणि ही बाजरीची भाकरी जी तीळ लावून केली बघा, मस्त अशी तीळ लावून भाकरी झाली. आणि ही भाजी मस्त अशी चमचमीत झणझणीत होते. तर कशी करायची ते बघूया चला. तर भोगीसाठी लागणाऱ्या भाज्या मी कुठल्या कुठल्या घेतल्यात त्या आधी दाखवते. हे बघा, भोगीची भाजी बनवायला इकडे पावटा आहे, हा वरणा पावटा आहे, हा गावावरून आला आहे त्यामुळे थोडासा असा काळपट झालेला आहे. हा वाटाणा हरभरा आहे, सोलावणा म्हणतात त्याला. तर याचे मी असे घाटे काढून ठेवलेले. घेवडा आहे, का मस्त गावठी घेवडा आहे. एक गाजर, गाजर तुम्ही कितीही वापरा. वांगी आहेत, ही गावठीच वांगी घेतलीत मी, बघा मस्त अशी काटेरी गावठी वांगी आहेत. आणि हे हा चाकवत आहे, चाकवताची भाजी आहे ही, आंबट चुका असंही म्हणतात त्याला, हे चाकवतही म्हणतात. तर ही मी वापरणार आहे. आणि कांद्याची पात आहे, आमच्याकडे ही पण वापरतात, ही घालतात. ह्या दोन्ही भाज्या अगदी नेमाने घालावेच लागतात आमच्याकडे. तुम्ही कुठल्या कुठल्या वापरता ते सांगा. हा वाटाणा आहे, हा वाटाणा मी सोलून ठेवलेला आहे, फ्रीजमध्ये फ्रीजर करून ठेवते मी. हा वाटाणा फ्रीज करून कसा ठेवायचा तो मट मटर पराठामध्ये मी दाखवलं आहे, तो व्हिडिओ बघून घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. आणि दोन बटाटे आहेत. तर आता हे सगळं मी मिक्स करणार आहे, स्वच्छ निवडून एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर आता हे सगळं मी निवडून घेते आणि मग दाखवते. निवडून चिरून घेतलेल्या भाज्या आहेत आता एकत्र करायच्या आहेत. गाजर, हा पावटा आहे, वरणा पावटाच्या दाणे ते घालते. हरभरा सोलावणा आहे तो घालते. भाज्या तुम्हाला कितपत पाहिजे त्या घेऊ शकता. घेवडा निवडून घेतलेला आहे मी.
आणि ही कांद्याची पात आणि हा चाकवत आहे आंबट चुका, तो घेतला आहे. मला जेवढा पाहिजे तेवढाच घेतला आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार घ्या. आणि इकडे मी पाण्यामध्ये वांगी, बटाटा, एक बटाटा आणि शेंगदाणे, हे शेंगदाणे मी असे भिजत टाकले होते याच्याबरोबरच, ते घालायचे. शेंगदाणे थोडेसे आधी भिजत घाला, म्हणजे शिजायला पटकन शिजतात. शेंगदाणे शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे भिजत ठेवायचे, म्हणजे पटकन शिजतात या सगळ्या भाज्यांबरोबर. अगदी सकाळी करायचं असेल तर रात्रीच तुम्ही शेंगदाणे भिजत घातले तरी खूप छान मऊसूत शिजतात. मग आता ह्या सगळ्या भाज्या आपण एकत्र केल्या, तर ह्या सगळ्या भाज्या एकत्र झाल्यात. आता फोडणीची सुरुवात करूया. भाज्या एकत्र झालेत. आता एक मसाला करायचा आहे, तो मी तुम्हाला दाखवते. मसाला वाटायला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सुकं खोबरं आहे, एक अख्खी खोबऱ्याची वाटी, त्यातली अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली, कसं हे बारीक कट करून घेतले, त्याच्यात घालायचं आहे. एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या त्या घालायच्या आणि एक मूठभर कोथिंबीर आहे, ही धुवून स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली, आता ते मी वापरते याच्यामध्ये. आणि हे एवढंच आपल्याला पाणी न घालता जेवढं बारीक वाटता येईल तेवढं वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. वाटून घेतलं आहे बघा मी, हे इतपत असं बारीक झालं आहे, पाणी नाही घालायचं. अशा प्रकारे हे असं वाटून होतं. जेवढं बारीक वाटता येईल एवढं हे वाटून घ्यायचं आहे. एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. एक दोन तीन मोठे चमचे तेल घाला. या भाजीला थोडंसं तेल जास्त घालायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा. आणि यामध्ये एक चमचाभर, एक अर्धा चमचा जिरे घालायचे. आपण मसाल्यात पण जिरे घातलेत, थोडेसे बघूनच घाला. जिरे फुलले की कढीपत्त्याची पानं आहेत ती घालायचे. आणि एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. आता कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. भाज्या सगळ्या आपण कच्च्याच वापरतोय, त्यामुळे भा कांदा थोडासा नरम झाला की लगेच आपण भाज्या घालायच्या, म्हणजे भाज्यांबरोबर छान कांदा शिजून येतो. एक दोन मिनिट परतून घेऊया. कांदा परतून झाला की गॅस कमी करायचा आणि आता बाकी थोडेसे मसाले आहेत ते घालायचे. एक पाव चमचा हळद घालायची, हळद छान अशी गॅस बारीक करूनच हळद हळद भाजून घ्या. आणि आता ह्या भाज्या घालून तेलात आधी भाज्या परतून घ्यायच्या. आता भाज्या छान परतून घेऊया आपण. भाज्या आपण शिजवून घेणार नाही, त्यामुळे तेलात छान परतून घेऊया. म्हणजे थोड्याशा नरम करायच्या, मग लवकर शिजतात. छान असं मस्त तेलामध्ये तेल थोडंसं जास्त वापरा, म्हणजे छान असं खमंग ही भाजी होते. छान परतून झाले बघा. आता आपण मसाला घालूया. हा वाटलेला मसाला आहे तो वापरते. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार कमी जास्त करा. एक अर्धी वाटी खोबरं मी हे वाटून घातलेलं आहे. या भाजीला खोबरं सुकंच वापरा, म्हणजे छान अशी खमंग अशी चव येईल. आता यामध्ये धनेपूड घालते मी अर्धा चमचा. आणि हा कांदा लसूण मसाला आहे, एक मोठा चमचा भरून आहे तो घालते. हे तीळ आहेत, भाजलेल्या तिळाचं कूट आहे ते वापरते. भाजी करायच्या वेळेलाच तीळ भाजून घ्यायचे आणि कूट करून घ्यायचा. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे. शेंगदाण्याचं कूटसुद्धा भाजी करायच्या वेळेला शेंगदाणे भाजायचे. तुमच्याकडे आधीचं असेल तर ते वापरू नका, जेव्हा करायचं तेव्हाच अगदी ताजं ताजं करून वापरा. त्याची चू चव आहे ती खूप छान लागते. बघा तुम्ही एकदा करून बघा. ह्या भाजीला अशा मसाले वगैरे त्या त्याच वेळेला करायचे आणि वापरायचे, म्हणजे छान अशी मस्त खमंग भाजी होते. मस्त अशी झाली. तर हे छान तेलात परतून घ्यायचे आपल्याला. मसाले सगळे घातलेले परतून घ्यायचे. भाज्या परतून झाल्यात. आता एक चमचाभर बाजरीचं पीठ आहे ते वापरते मी. हे पीठ फक्त आळण बसण्यासाठी वापरते. मी रस्सा भाजी करते त्यामुळे थोडंसं रस्सा करणार आहे आणि रस्सा पाणी वेगळं होऊ नये म्हणून थोडंसं आळण घालायचं आहे. मग बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ पीठ कुठलंही वापरू शकता, पण संक्रांतीला आपण बाजरी आपल्याकडे दळलेली असते त्यामुळे बाजरीचं पीठ वापरायचं. तर हे छान परतून झालंय. तर याच्यात गरम पाणी घालायचं आहे. भाजी छान परतून झाली. आता पाणी गरम पाणी घालायचं आहे.
थोडंसं जास्त रस्सा करणार आहे म्हणून त्यामुळे थोडंसं जास्त पाणी वापरते मी आणि शिजायला लागणार आहे. आपण भाज्या सगळ्या कच्च्याच वापरल्या. या भाजीला भाज्या अगदी तेलात परतूनच घ्या, शिजवून घेऊ नका आणि नंतर फोडणी देऊ नका. आता हे शिजू द्यायचं आपल्याला. मीठ घालायचं चवीनुसार, मीठ घालायचं चवीनुसार. गॅस मोठा करायचा आणि याला छान उकळी आली की गॅस कमी करून भाज्या शिजूसपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. थोडासा मी रस्सा केला आहे. आता हे बाजरीच्या भाकरीबरोबर खायचं म्हणून रस्साच भाजी करतात. तर आमच्याकडे कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागामध्ये ह्या मस भाजीला कोल्हापुरी कांदा लसूण मसालाच वापरतात. तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघताय ते मला सांगा आणि मग तुमच्याकडे जो मसाला वापरतात तो वापरला तरी चालेल, पण ह्या भाजीला कोल्हापुरी कांदा लसूण मसालाच लागतो, त्यामुळे खूप छान अशी चव येते. तुमच्याकडे नसेल, बाजारातही आता मिळतात छोट्या छोट्या पाकीटमध्ये कांदा लसूण मसाला, तो वापरला तरी चालेल. रस्सा छान उकळतोय, बाजूला ठेवूया आणि आपण बाजरीची भाकरी कशी करायची ते बघूया. बाजूला ठेवून देते हे. आणि आता बाजरीची भाकरी कशी करायची ते बघूया. बाजरीची भाकरी करायला पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, पिठात घालण्यापेक्षा पाण्यामध्ये घालायचं म्हणजे सगळीकडून लागतं. तसं हे मीठ घालून घ्यायचं, पाणी बाजूला ठेवायचं. इकडे तीळ घेतले, तीळ लावून मी भाकरी करणार आहे. बाजरीच्या भाकरी तीळ लावून करायच्या असतात. थोडंसं पीठ घ्यायचं, अगदी एक भाकरीचं पीठ, आणि थोडंसं पाणी घ्यायचं. थोडं थोडं पाणी घेऊन भाकरीला पीठ मळून घ्यायचं आहे. असं छान मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावायचं, एकदम पाणी घालायचं नाही किंवा भाकरीला एकदम पीठ मळून ठेवायचं नाही. आपण चपातीला जसं मळतो तसं मळून ठेवायचं नाही. एक ते दोन भाकरी होतील एवढंच पीठ मळायचं असतं. प्रत्येक वेळेला वेगळं पीठ मळून घेऊनच भाकरी करायची असते. अशा पद्धतीने हे करायचं. आता हे बाजरीचं पीठ जास्त दिवस दळून ठेवू नका, आता कडवटपणा येतो त्याला. एखादं किलोच आणायचं आणि दळायचं. तुम्ही नेहमी खात असाल तरीसुद्धा आमच्याकडे आम्ही संक्रांतीला जास्त करून करतो, एरवी बाजरी ज्वारीचीच भाकरी खातो. त्यामुळे एकदम एक किलोभरच आणायचं, एक दोन तीन दिवसामध्ये संपवून टाकायचं. अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. पीठ जेवढं मळ नरम असं मळून घ्याल तेवढे तुमची भाकरी एकदम मऊसूद येणार.
असं हे गोल उंडा करून घ्यायचा आहे, थोडासा असा पसरवून घ्यायचा. खाली पीठ लावून घ्यायचं कोरडं, बाजरीचंच पीठ घ्यायचं आणि आता हे थापून घ्यायची भाकरी. एक हाताने थापवलं की हे बाजूचा हात असा बाज-, बाजूला लावला की गोल तुमची भाकरी येते. अशी ही थापून घ्यायची. एवढी थापून झाली की आता तीळ लावायचं वरून. असे थापून घ्यायची, थोडीशी पसरून लाटाय थापायची आणि मग तीळ लावायचे, कारण नुसते तुम्ही उंड्याला लावलं की तेवढ्यापुरतीच राहते, पसरून राहत नाही. त्यामुळे अशा थोडीशी पसरून घ्यायची आणि मग तीळ लावून घ्यायचे. आणि आता ही छान अशी थापून घ्यायची. भाकरी थापत असताना अशी बाजूनी कडेने थापायची, मध्ये मध्ये आपोआप थापली जाते, आपण पसरून घेतो त्यावेळेला. अशा पद्धतीने ही थापून घ्यायची. लहान मोठी केवढीही करा. बघा मस्त अशी भाकरी झाली. अशी आता हे तव्यावर टाकून घ्यायचे. तवा गरम झालाय, भाकरी टाकून घ्यायची. बाजूने थोडंसं वरून पीठ लागलेलं असतं ते थोडंसं असं हे कापड घेऊन असं झाडून काढायचं, म्हणजे मग पीठ लागत नाही हाताला भाकरीला वरून असं हे. आणि त्याला पाणी लावून घ्यायचं. मी असे हातानं लावते, तुम्हाला हाताने लावता येत नसेल तर थोडंसं रुमालाचं किंवा स्वच्छ कपड्याचा बोळा घ्यायचा आणि बुडवून घेऊन असं छान हे पी पाणी लावून घ्यायचं. पाणी सगळ्या बाजूनी लावा, कोरडा अजिबात भाकरी ठेवू नका. अशा पद्धतीने मध्ये लागलेले असते ते काढून घ्यायचं पाणी, असं काढून घ्यायचं. आणि आता हे पाणी सुकूसपर्यंत ठेवायचं आणि मग पलटी करायची. तुम्हाला हवं असेल तर इकडून थोडंसं असं तीळ लावून घ्या. दोन्ही बाजूलाही असं तीळ लावलं गेलं जात. तुम्हाला असे तव्यावर लावता येत नसेल तर ज्यावेळेला उंडा करता त्यावेळेला दोन्ही बाजूनी तीळ लावून घ्या. आता ते खालच्या बाजूने छान भाजली. आता आपण बघा मस्त खालच्या बाजूने भाजली. आता हे आता ही टाकलेली बाजू आहे ती पूर्ण छान भाजून घ्यायची आणि मग पलटी करून भाजून घ्यायची. खालच्या बाजूने पूर्ण भाजली, आता आपण काढून घेऊया. मस्त भाजली. आता ह्या बाजूने छान फुगवून घ्यायची. आता ही थोडीशी अशी कडेने दाबायची म्हणजे छान भाजली जाते. बघा मस्त अशी.
बाजरीचे पीठ असतं, हे एकदम ताजं पीठ असतं, त्यामुळे थोडीशी ओलसर होते, त्यामुळे ज्वारीच्या भाकरीसारखी बाजरीची भाकरी जास्त फुगत नाही. मस्त झाले बघा या बाजूने, बघा मस्त अशी भाकरी तयार झाली. आता याच्यावर तुम्ही तूप लोणी लावू शकता. तर आता आपण बघूया भाजी शिजली आहे का. एक दहा मिनिट झालं भाजी शिजते आपली, बघूया मस्त झाली बघा, खूप छान अशी मस्त लाल बुंद अशी तरी आली बघा, मस्त अशी भाजी तयार झाली. आमच्याकडे ही अशी रस्सा भाजीच करतात, काही ठिकाणी सुकी भाजी करतात, पण मी अशी सुकी रस्सा भाजीच करते. बघा बघा भाजी शिजली का बघायची, फक्त बटाटा शिजलाय का बघायचं, बाकीच्या शि-, भाज्या आपोआप लवकर शिजतात. बघा मस्त अशी भाजी रस्स्यावाली भाजी तयार झाली, छान होते एकदम. हे बघा, तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर याच्यात थोडंसं कमी पाणी घाला, म्हणजे एकदम सुकी छान भाजी होईल. आमच्याकडे रस्सा भाजीच करतात भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी, म्हणून हे अशी मी रस्सा भाजी केली आहे. तुम्ही एकदा नक्की अशी बनवून बघा. उद्या भोगी आहे, त्यासाठी मी आजच व्हिडिओ केला आहे. तुमच्याकडे भाज्या ज्या असतील किंवा बाजारातून घेऊन या आणि मस्त अशी भाजी उद्या भोगीसाठी बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.